बातमी संतोष देशमुख यांच्या संदर्भात. संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आज बैठक बोलावली. तपासातील उणीवांसंदर्भात अधिकाऱ्यांसोबत चर्चा सुद्धा केली जाणार आहे. ग्रामस्थ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत, तर सुप्रिया सुळे या उद्या मस्साजोगला भेट देणार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोग येथील नागरिक हे आक्रमक झालेत.
मी उद्या अ, परळीला पण जाणार आहे. मी दोन्ही ठिकाणी जाणार आहे, कारण अ, माझं बजरंगअप्पा सोनवणेशी बोलणं झालं आणि तिथे जे बीड जिल्ह्यामध्ये खून झालेले आहेत त्याच्यावर गेले दोन महिने आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण जे सत्य आहे ते कुठेच बाहेर येताना दिसत नाही. आणि ज्या पद्धतीने ज्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये आणि वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत, काही अनेक गाठी भेटी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला अस्वस्थता वाटते.